करू रोल बोला.
अण्णा हो अण्णासाहेब, निवडणूक आयोगाकडे काय तक्रार केली आहे?
मी निवडणूक आयोगाकडे नाही, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केलेली आहे. याच्या स्टेप्स असतात. पहिल्यांदा निवडणूक निर्णय अधिकारी, मग राज्य निवडणूक निर्णय अधिकारी आणि मग केंद्राकडे तक्रार आहे. तुम्ही आता निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. एक तर यांनी काढलेल्या ज्या मिरवणुका होत्या या मिरवणुकांमध्ये भाड्यानी माणसं आणली होती, हे कॅले कॅमेरासमोर सिद्ध झालेलं आहे. आणि आलेली वाहनं जी होती या वाहनांची व्हिडिओग्राफी झालेली आहे. काय मग ही वाहनं तुम्ही त्याच्यामध्ये गृहीत धरणार की नाही? माणसाची संख्या गृहीत धरणार की नाही? काय आणि हा जर खर्च गृहीत धरला तर माझ्या मते दोन्ही उमेदवारांचे हे निवडणुकाच्या खर्चाच्या मर्यादा संपलेल्या आहेत. या मतदारसंघात किमान चारशेच्या जवळपास गाड्या या कुठलाही कागद न लावता, कुठलीही परमिशन न घेता, कुठलीही नोंद न करता बेछूटपणे फिरतायत. ती पण तक्रार मी केलेली आहे. यावेळेला निवडणूक आयोगाने की <clears throat> शाळेमधील शिक्षक, कर्मचारी आणि सरकारी कर्मचारी याचा वापर करणं हे त्या उमेदवाराची निवडणूक रद्द होऊ शकते आणि त्या कर्मचाऱ्याला घरी जावं लागू शकतं असं सांगितलेलं आहे. जी यशपाल कपूर यांची केस होती, इंदिरा गांधींच्या कार्यालयात ते कर्मचारी होते <clears throat> आणि त्यांनी त्या बहात्तर सालच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतला. तेवढ्या एका कारणावर राजनारायण साहेबांनी त्यांची इंदिरा गांधींची निवडणूक पंतप्रधान असताना रद्द करायला लावलेली आहे. माझं म्हणणं असं आहे की निवडणूक निर्णय अधिकारी हे न्यायालयीन कॉन्स्टिट्युशनली पोस्ट आहे, त्यांनी निरक्षीर वृत्तीने या सगळ्या गोष्टींकडे बघायला हवं. काय काँग्रेसचे उमेदवार श्री कुणाल रोहिदास पाटील आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुभाष रामराव भामरे पाटील या दोघांच्या विरुद्ध त्यांनी ज्या काढलेल्या मिरवणुका आहेत, वापरलेली वाहनं आहेत आणि भाड्याने आणलेली माणसं आहेत, या सगळ्याच्याबद्दल आक्षेप घेतलेला आहे. आणि हा खर्च तुम्ही गृहीत धरला की नाही, आणि धरला नसेल तर तुम्हाला धरावा. काय यामुळे गरीब उमेदवारांना याच्यामध्ये टिकता येईल. काय
दुसरी एक तक्रार तुम्ही केली की सर्रासपणे जे काँग्रेस असेल किंवा भाजप असेल त्यांच्या शैक्षणिक संस्थांमधले कर्मचारी वापरतात. काय नेमकी तक्रार केली तुम्ही आणि काय त्याचे पुरावे दिले?
मी पुरावा दिला, त्या यादी दिली शिवाजी विद्याप्रसारक संस्थेमधल्या कर्मचाऱ्यांची, फोन नंबर सकट दिली. आता ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे काय की ही तपासणी करून घेणे, काय त्यांचे संगणक तपासणे, ज्यांचे फोन नंबर दिले त्यांचे फोन नंबर तपासणे, त्यांच्या व्हॉट्सअपवर काय मेसेज आले, त्यांच्यावर काय आलं त्यांना, काय ही जबाबदारी त्यांची आहे, माझी नाही. काय मी त्यांना फक्त तक्रार केलेली आहे त्यांच्याकडे की हे बघून घ्या. काय
नेमकी नेमकी कोणाचे कर्मचारी आहेत म्हणजे काय?
कुणाल पाटलांच्या बाजूनी जवाहर ज्येष्ठ शैक्षणिक ट्रस्ट, शिवाजी विद्या प्रसारक संस्था, Jawahar medical trust, north point high school इथले कर्मचारी आहेत. आणि सुभाष भामरेंच्या बाजूनी विद्याप्रसारक संस्था साक्री, जे नगाव एज्युकेशन ट्रस्ट, त्यानंतर राणा प्रताप एज्युकेशन ट्रस्ट, त्यानंतर श्रोद्धारक संस्था, परिवर्तन संस्था, अशा संस्थांचे कर्मचारी आहेत.
Thank you.